Hello friends, good morning. Welcome back to my YouTube channel. तर तुमचं स्वागत आहे सुवर्ण एज्युकेशनल क्लासेस या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत My English book standard four, page number twenty eight, Munnu's Maths. पाहूयात नेमकं या लेसनमध्ये आहे काय. बघा, Look, listen carefully and act. पहा, लक्षपूर्वक ऐका आणि त्यानुसार कृती करा. इथे पहा, टीचर सेज, काय सांगणार आहेत बघा teacher. Now I am going to read aloud a paragraph from your book. Look at it carefully. It has some pictures and numbers. I'll read the words and stop at the pictures and numbers. You have to say the words for them at the right time. This is how we will read together. Ready? तर काय सांगितलेलं आहे, खाली हे जे काही पॅराग्राफ दिलेले आहेत, इथं काही चित्र आणि काही बघा इथे हे चित्र दिलेले आहेत आणि काही संख्यासुद्धा दिलेल्या आहेत. टीचर काय करणार आहेत, हा पॅराग्राफ वाचणार आहेत. वाचता वाचता जिथे चित्र येईल तिथे ते काय करणार आहेत, स्टॉप घेणार आहेत. तेव्हा त्या चित्राचं तुम्हाला काय सांगायचं आहे, तो वर्ड तुम्हाला तिथे बोलायचा आहे. ठीक आहे, Are you ready? तर या पद्धतीने स्टुडंट्स आणि टीचर असे मिळून हा पॅराग्राफ वाचणार आहेत. तर बघूयात आपण, वाचूयात. Munnu's mother told her to go to the market. I need half a kilo each of potatoes, बरोबर, and tomatoes, yes, right. Three lemons, a piece of काय येईल, ginger, right, and some chillies, very good. Take this bag and this hundred rupee note. Be careful and come back before five. मजा आली ना तुम्हाला? बघूयात पुढे. Munnu brought the potatoes, the tomatoes, four lemons and some chillies. I did not get any ginger, Munnu said. Never mind, said her mother. छान आहे ना पॅराग्राफ? मस्त वाटलं ना? मजा आली ना? पुढचा पॅराग्राफ आपण वाचूयात. बघा पुढचा पॅराग्राफमध्ये काय आहे. Munnu's uncle gave her a packet of, काय दिसतंय ते? बिस्किट आहेत ना, मग काय येणार? पॅकेट ऑफ बिस्किट्स, बरोबर. मुन्नू, इथे कात्रीचं चिन्ह दिसतंय म्हणजे कट येणार ना. Munnu cut the packet open. There were twelve biscuits in the packet. Okay.
Munnu gave, इथे काय येणार? Yes, two of them to her uncle, one to her mother and one to her father. She ate, किती बिस्किटं खाल्ली पहा, वन टू, म्हणजे इथे काय येणार? Two. She ate two biscuits herself. Then she gave her cat and her dog one biscuit each. Then how many biscuits were left? Answer पण दिलेला आहे. आन्सर इथे किती येणार? फोर बिस्किट्स बा, one two three four, four biscuits. इथे पहा आणखीन एक पेज नंबर ट्वेंटी नाईनवरती आणखीन एक पॅरेग्राफ आहे, तो वाचूयात आपण. Munnu saw some strings of, काय आहेत ते? फुलं. मग इंग्रजीमध्ये त्यांना काय म्हणायचं? Flowers. Munnu saw some strings of flowers in the market. She brought ten strings and counted the flowers in each. There were forty flowers in seven string, forty-four flowers in two strings and thirty-six in the last string. There are four hundred flowers in all, she said. Is she right? आता याचं गणित तुम्हाला करावं लागेल. बघा तुम्हाला जमतंय का? आता बघा इकडे बघा, त्याच्या खाली काय दिलेलं आहे, त्याचे आन्सर्स दिलेले आहेत, पण ते कसे दिलेले आहेत? उलटे दिलेले आहेत, तुम्हाला पटकन समजू नये म्हणून. ह्या अगोदर आन्सर्स पाहायचे नाहीत. काय करायचं आहे, तुम्ही चित्रावरून तो शब्द तुम्हाला सुचतोय का तो बघाय, ते बघायचं आणि मग ते तुमचं बरोबर आहे किंवा नाही ते तुम्ही नंतर क्रॉस व्हेरीफाय करू शकता. मजा आली ना हा लेसन शिकताना? खूप सुंदर आणि छान पद्धतीने हा लेसन त्यांनी दिलेला आहे आणि मजा येते हा लेसन घेताना. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.